नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील लोकप्रिय जोडी म्हणून रितेश आणि जेनेलिया यांना ओळखले जाते. तर प्रसिद्ध मराठमोळा अभिनेता रितेश देशमुख आणि त्यांची पत्नी जेनेलिया देशमुख हे दोघेजण सध्या त्यांचा राजा शिवाजी या चित्रपटामध्ये काम करत आहेत. या चित्रपटाची निर्मिती दिग्दर्शक स्वतः रितेश आणि जेनेलिया करत आहेत. मात्र आता या चित्रपटाच्या सेटवर एक अतिशय धक्कादायक बातमी समोर आली आहे. तर चला पाहूया काय आहेत बातमी. मित्रांनो, या चित्रपटाच्या सेटवर एक मोठा अपघात झाला आहे. या अपघातामध्ये एका कलाकाराचा जागीच मृत्यू झाला आहे आणि या संदर्भात अभिनेता रितेश देशमुखने स्वतः सोशल मीडियावर पोस्ट करत माहिती दिली आहे. रितेशने पोस्ट शेअर करत सांगितले की, अत्यंत खेदाने शूटिंग दरम्यान घडलेल्या घटनेला आम्ही दुजोरा देत आहोत. संगम वाहुरी मंदिर सातारा येथे आमच्या आगामी चित्रपटाचे शूटिंग सुरू असताना ही अत्यंत दुर्दैवी घटना घडली आहे. दोन दिवसाचे शूटिंग निर्विघ्न पार पडले होते, परंतु दुसऱ्या दिवशी पॅकअप झाल्यानंतर सगळेजण हॉटेलकडे परतल्याची तयारीत असताना काही आर्टिस्ट जवळच्या नदीपात्रात पोहण्यासाठी उतरले. यामध्ये आमचा डान्स आर्टिस्ट दुर्दैवाने तो नदीतच हरवला. तर ही बातमी समजताच तातडीने रितेश देशमुख आणि जेनेलिया डिसूजा तात्काळ नदीपात्राकडे पोहोचले आहेत. या घटनेमुळे आम्ही शूटिंग थांबवलं आहे, अशी पोस्ट जेनेलियाने शेअर केली आहे. यामुळे रितेश देशमुखच्या राजा शिवाजी या चित्रपटाच्या चित्रीकरण करताना अशी धक्कादायक घटना घडली आहे, त्यामुळे शूटिंग थांबलं आहे. तर मित्रांनो, या घटनेबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट करून नक्की सांगा.